यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा मेळावा ज्या उद्देशाने आपल्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला आहे आणि मला हे पाहून बरं वाटलं की या ठिकाणी बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. महाराष्ट्रातलं सगळं विद्यार्थ्यांची जी परिस्थिती आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात एक graduate, post graduate, BBA, BCA, MBA, DEd, BEd, engineering, ANM, GNM, law, अनेक प्रकारच्या डिग्र्या घेणारी मुलं आपल्या घरामध्ये आहेत. पण त्या मुलांना या महाराष्ट्रात शासकीय नोकरी नाही. आणि सगळ्या महिला 1,500 रुपयात खुश झालेल्या आहेत. तेव्हा आम्हाला कायमस्वरूपाची आमच्या दुःखातली मुक्ती नको आहे, तर आम्हाला 1,500 रुपये दिले तरी बऱ्याच महिला सुखी झालेल्या आहेत, आमच्या ताई म्हणतात तसं. मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की हे 20 वर्ष आई आणि वडिलाची एक इच्छा होती की आपला मुलगा शिकला पाहिजे आणि आपल्या मुलांना शिकवण्यासाठी आई वडिलांनी प्रचंड धडपड केली. पण आता एक नवीन समस्या तयार झाली की तुमचे वेल एज्युकेटेड, वेल क्वालिफाईड पण बेरोजगार, त्यांना या महाराष्ट्रात, देशात कुठेही कसलीही सरकारी नोकरी मिळणार नाही. सगळे चांगल्या चांगल्या डिग्र्या घेऊन बसले. त्या डिग्र्यांना जेव्हा आम्ही सरकारी नोकरी मागतो तर आपल्या लोकांना सरकारी नोकरी कधीही आपली समस्या वाटत नाही. आपल्या मुलांना जी स्कॉलरशिप मिळते, कोर्टाचा निकाल आला आणि आपल्या सगळ्या स्कॉलरशिप आणि आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द केलेलं आहे, बरखास्त केलेलं आहे. हे आपल्यातल्या अनेक लोकांना अजून त्याची कल्पना नाही. आरक्षण वाचवा म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रभर 15 दिवस एक यात्रा काढली. त्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही सगळ्या महाराष्ट्राला समजून सांगत आहे की तुमचं आरक्षण संपलं. कारण तो एक 40 किलोचा एक नेता महाराष्ट्रात फिरतोय, मनोज जरांगे पाटील. किती किलोचा आहे?
40.
पण मुख्यमंत्री येतो ना ज्यूस घेऊन, ते रे बाबा तुझ्या पाया पडतो. ताकद त्या 40 किलो माणसाची नाही, त्या माणसाच्या पाठीमाग रस्त्यावर उतरणाऱ्या लाखो लोकांना सरकार घाबरत. सरकार पब्लिकला घाबरत, माणसाला नाही. आणि आमची पब्लिक फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली तर कदाचित रस्त्यावर उतरली तर उतरेल. एखाद्याचा खून झाला, कुणाचा बलात्कार झाला तर एखादा निषेध नोंदवायला उतरेल. पण तुमचं आरक्षण या देशाच्या सुप्रीम कोर्टानं संपवलं. इथून पुढं तुमच्या कुटुंबामध्ये एकाही माणसाला सरकारी नोकरी मिळणार नाही. हा निकाल सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश एक न्यायमूर्ती मित्तल नावाचा, त्या मित्तलनं घोषित करून टाकलं, एका पिढीला आरक्षण भेटलं तर दुसऱ्या पिढीला आरक्षण द्यायचं नाही. आणि या निकालाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात आपण पाहतो की अनेक लोक कीर्तनकारासारखे, हौदोबा महाराजासारखे भाषण करतात, पण या निकालाला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यासाठी 15 लाख रुपयाची गरज होती. 1,12,000 पानांचा निकाल आहे, 1,12,000, आणि एका पानाचं झेरॉक्स काढायला, सुप्रीम कोर्टाचं झेरॉक्स काढायला 8 रुपये लागतात. पैसे लागताय 10 ते 12 लाख. आणि आपल्या समाजातले चांगले चांगले वकील हे बाळासाहेब आंबेडकरांकडे येतात आणि म्हणतात, साहेब, पैशाची तरतूद जरा कठीण आहे. मी हे बाळासाहेब आंबेडकरांशी बोलल्यानंतर तुम्हाला सांगतोय की त्या सगळ्या पैशाची बाळासाहेब आंबेडकरांनी तरतूद पहिले करून दिली आणि तेव्हा याच्या विरोधामध्ये एक रिव्ह्यू पिटिशन बाळासाहेब आंबेडकरांच्या पुढाकारानं त्याच्या विरोधात दाखल झालेली आहे. फेसबुक लाईव्ह काही सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश बघतो का आपलं फेसबुक? ही जी हॉटेलवर बसून कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये जी आपण चर्चा करणारी माणसं आहोत, ही आपली मुद्दे, आपल्या बाजू हा काही सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश ऐकत नसतो.
सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडण्यासाठी ज्या दिग्गज वकिलांच्या फौज लागतात, त्या वकिलांच्या फौजा उभा करण्याचा निर्णय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतल्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण बाळासाहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांना सरकारी नोकऱ्या पाहिजे आणि एवढंच नाही तर ज्याला रमाई आवास योजनेमधून ज्याला घर भेटलं असेल त्याला सुद्धा आयुष्यामध्ये कुठलाही आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. तुमच्यातल्या अनेक लोकांना हे समजायलाच तयार नाहीये की आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं आरक्षण संपलेलं आहे, आपल्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, आपल्या शिष्यवृत्त्या गेलेल्या आहेत. ज्या आरक्षणामुळे आपल्या सगळ्यांना सुरक्षितता होती ते आरक्षण त्याच्यावर कायदा बनलेला आहे. काही लोक म्हणतील की आम्हाला सुप्रीम कोर्टाचं काही कळत नाही. म्हणजे तुम्हाला कळत नाही याचा अर्थ आपल्या देशातला कायदा जो सुप्रीम कोर्टानं चुकीच्या पद्धतीने बनवलेला आहे तो आपल्या लाखो करोडो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा कायदा सुप्रीम कोर्टानं पारित केलेला आहे, तो निकाल दिलेला आहे. आणि आता त्या निकालाची अंमलबजावणी करायची का नाही, फक्त तेवढी प्रक्रिया आता बाकी आहे. की आम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर कायदा बनेल. जर लाखो लोक रस्त्यावर उतरून कायदे बदलले असतील तर मनोज जरांगे पाटलासाठी कायदा बनला असता की नाही? जे मराठी आता आरक्षण मागतात, हे मराठी आरक्षण मागता मागता काय बोलतायत माहिती आहे? की आरक्षण जर आम्हाला भेटत नसेल तर कोणालाच नाही भेटलं पाहिजे. कोणी कोणी ऐकले ही भाषण? टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. आम्हाला नाही तर कोणालाच नाही. आणि झाला तो कायदा, तो कायदा बनला, आम्हाला नाही म्हणजे कोणालाच नाही. मी आदरणीय अंजली ताई आपल्यामध्ये जास्त अंतर घेणार नाही, पण आपल्या सगळ्यांना ही फार गंभीर गोष्ट मी आपल्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करत आहे की आता हॉटेलवर बसून चर्चा करून तुमच्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य घडणार नाही. इथे या हॉलमध्ये बसलेले अनेक आहेत, नेट, सेट, PhD holder आहेत, पण आपल्याला कोणालाही शासकीय नोकरी मिळायला तयार नाही. शासकीय नोकऱ्या मिळाव्या यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी यात्रा काढली. तर आमच्यातले अनेक लोक म्हणायला लागले की बाळासाहेब आंबेडकरांनी ही कोणती यात्रा काढली? आपल्यातल्या अनेक लोकांची अवस्था अशी झालेली आहे की भगवान ने धरती पे भेजा मगर भेजे में भेजा ही नहीं भेजा.
त्यांना आपली स्वतःची बरबादी कळत नसेल, ज्यांना कुणाला हा सुप्रीम कोर्टाचा कायदा कळतो त्यांना माझी विनंती आहे, सुप्रीम कोर्टानं पॉवर आता डेलिगेट केलेले आहेत राज्यांना, स्टेटला. राज्य सरकारांनी आता ठरवायचं की या आरक्षणाच्या वर्गीकरणाचं आणि क्रिमिनलचं त्यांच्या राज्यामध्ये अंमलबजावणी करायची की नाही करायची. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष आहे ज्यानं या निर्णयाचं स्वागत केलं. 3-4 महिन्यापूर्वी सगळ्या महाराष्ट्रात काँग्रेसची चमचेगिरी करणाऱ्या महाराष्ट्रात खूप टोळे आपल्या महाराष्ट्रावर काम करत होते. हे काँग्रेस पक्ष संविधान वाचवणार, बरोबर ना? भाजपाला अडवायचं असेल तर चला राष्ट्रवादीकडे. राष्ट्रवादी शरद पवार वाचवणार संविधान, बाळासाहेब ठाकरेचं, उद्धव ठाकरेचं पोरगा संविधान वाचवणार. ज्या गांधी आणि काँग्रेसनं उभी हयात बाबासाहेब आंबेडकरांना त्रास दिला, आमची माणसं प्रचार करत होती की काँग्रेस संविधान वाचवणार. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की संविधानातलं आरक्षण आता संपवलं, पहिलं त्याचं स्वागत करणारी पार्टी कोणती असेल तर ती काँग्रेस पार्टी आहे. काँग्रेसने या निर्णयाचं स्वागत केलं. भारतीय जनता पार्टीनं आरक्षण संपवण्याचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं. मी आपल्या दुसऱ्या कोणत्याही मुद्द्याला हात घालण्याची माझी मानसिकता नाही आहे, कारण जर तुम्हाला या बरबादीतून बाहेर पडण्याचा एकमेव मुक्तीचा मार्ग काय असेल तर तो आरक्षण आहे. आपल्या आयुष्याच्या चार चांगल्या गोष्टी झाल्या आहेत, त्या आरक्षणामुळे झालेल्या आहेत. एखाद्याला पेट्रोल पंप भेटला तो आरक्षणातून भेटला, एखाद्याला वस्तीमध्ये एखादं घर भेटलं ते आरक्षणामधून भेटलं. तुमच्या वस्तीमध्ये जर एखादा सिमेंट रोड बनला असेल तो आरक्षणामधून आलाय. प्रत्येक गोष्ट आरक्षणामधून झाली आहे. आणि ते आरक्षण आर्टिकल 136, भारतीय संविधानाचं एक आर्टिकल आहे. त्या आर्टिकल नुसार सुप्रीम कोर्टाचा निर्णय राज्यांना आणि केंद्राला पाळणं बंधनकारक आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, ज्यांना राजकारण कळतं मी त्यांनाच बोलतो. आपल्या राजकारणामध्ये एक व्हीप नावाचा प्रकार असतो, WHIP, whip. त्याला मराठी भाषेमध्ये म्हणतात चाबकाचे फटके.
हा इंग्रजी शब्द आहे आणि प्रत्येक पक्षाचा व्हीप असतो. व्हीप म्हणजे काय? त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षानं त्या पक्षाच्या आमदाराला आदेश द्यायचा. ज्याला आम्ही आमदार मानतो तो आमदार नाही, तो शेतात उभं केलेलं बुचकाव आहे. नमिता मुंदडा तुम्हाला आमदार वाटते का? अनुसूचित जातीतले तर सोडूनच द्या. हे सगळे शेतात उभे केलेले बुचकावणे आहेत. काही लोकांना वाटतं की आमचा बौद्धांचा माणूस निवडून गेला म्हणजे तो आमच्यासाठी संघर्ष करेल. कृपा करून या गैरसमजुतीतून बाहेर पडा. जर व्हीप, या व्हीपचं जर आमदारानं उल्लंघन केलं, one line whip, two line whip आणि थ्री लाईन व्हीप, तीन प्रकारचे व्हीप असतात. व्हीप म्हणजे काय? चाबकाचे फटके. आदेश पाळणं त्याला बंधनकारक आहे, नाहीतर त्याची आमदारकी पण जाते आणि खासदारकी पण जाते. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. तुम्हाला लोक एवढंच म्हणतील, आपला माणूस जिंकला पाहिजे, आपल्या जातीचा जिंकला पाहिजे, आपल्या धर्माचा जिंकला पाहिजे. अरे, तुमच्या जातीचा आणि धर्माचा जरी आमदार जिंकला तरी तो सोनिया गांधीच्या, शरद पवारच्या आणि उद्धव ठाकरेच्या, नरेंद्र मोदीच्या व्हीपचा गुलाम आहे. तो काहीही आपल्या मनानं करू शकत नाही. तुमच्या हातात मोबाईल आहे, त्या मोबाईलवर व्हीपचा अर्थ विचारा. व्हीपचा अर्थ असतो स्वतःच्या इच्छेप्रमाणे न जगता पक्षाच्या अध्यक्षानं दिलेल्या आदेशाप्रमाणे जगणे, त्याला म्हणतात व्हीप.